चांदवड शहरातील बांधकाम क्षेत्रातील सर्वच प्रकारचे बिल्डिंग मटेरियल एकाच छताखाली विश्वसनीय दरात उपलब्ध करून देणारे भारत बिल्डिंग मटेरियल दुकानाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या वर्षभरापासून चांदवडकरांच्या स्वप्नातील घर, रो हाऊस आणि बंगला उभारणीसाठी आवश्यक असणारे आधुनिक आणि आकर्षक डिझाईनचे two by two, two by four glossy style, carving style tiles, sanitary item, chemical, cement, wash basin, table top, parking style blocks तसेच किचन, बाथरूम आणि टॉयलेटसाठी लागणारे विविध साहित्य होलसेल दरात उपलब्ध करून देत भारत बिल्डिंग मटेरियलने अल्पावधीतच चांदवडकरांचा विश्वास संपादन केला आहे. या विश्वासाच्या जोरावर भारत बिल्डिंग मटेरियलने द्वितीय वर्षात यशस्वी पदार्पण केलेले आहे. वर्धापन दिनानिमित्त चांदवडचे लोकनियुक्त नगराध्यक्ष वैभव बागुल, न उपनगराध्यक्ष भूषणभैया कासलीवाल, नगरसेवक, बांधकाम व्यावसायिक, ठेकेदार, कारागीर, मित्रपरिवार, नातेवाईकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भारत बिल्डिंग मटेरियलचे संचालक साहिल अनवर शहा, अर्शद शहा, अरबाज शहा, अबुजेश शहा यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. मागील एका वर्षापूर्वी आपण चांदवड शहरात भारत बिल्डिंग मटेरियल.
मी साहिल अनवर शाह, माजी उपसरपंच अनवर शाह यांचा मुलगा, भारत बिल्डिंग मटेरियल्स शॉपचा ओनर.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.